कोणत्याही धर्माबाबत मी कुठलीही वाईट टिप्पणी खपवूनही घेणार नाही. या ठिकाणी प्रभाग 1 मधून मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा राहिलेलो असून माझी निशाणी कोट आहे व 2 नंबरच्या बॅलेट बॉक्सवर माझा 1 नंबरला क्रमांक असून माझे चिन्ह कोट हे आहे. मी आपणास सर्वांना विनंती करत आहे की यावेळी राजकीय पक्षांच्या अमिषाला बळी न पडता आपल्यातीलच एका उमेदवाराला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावे, म्हणजेच मला अपक्ष म्हणून निवडून द्यावे, जेणेकरून आपल्या समस्या व प्रश्न मला नगर परिषदेत मांडता येतील व आपल्या वतीने आपला आवाज म्हणून उभारता येईल. व मी सर्व धर्माचा आदर करणारा असून कोणत्याही धर्माबाबत मी कुठलीही वाईट टिप्पणी करीत नाही अथवा कोणी केलेली खपवूनही घेणार नाही. याकरिता आपण सगळ्यांनी मला एकमताने आपल्यातील उमेदवार म्हणून मला अपक्ष या नात्याने निवडून द्यावे ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.